हॅलो मित्रांनो, आपण असा एक व्हिडिओ बनवायचा आहे. मस्तपैकी डोंगरावर जाऊन मस्तपैकी आपण त्याच्यात मी माझी कला दाखवणार आहे. ते पण मोबाईलवरती केशव पियानोची कला दाखवणार आहे. त्याच्यात मी सिंगर बनणार आहे. माझ्याकडे एक साऊंड तर आहेच, पण आपण एक नवीन साऊंड घेऊया आणि मस्तपैकी बनवूया. आपण माझ्या चॅनलला भरपूर सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि ते असेल ते मित्र या आपले आपले त्याच्यात भरपूर कला दाखवायची आहे. आपण अशी काय का नवीन नवीन आपण स्वतः स्वतःची कला दाखवूया. आपण अशी मजा करूया भरपूर, त्याच्यात आपले आनंद करूया. आपण एक मस्तपैकी डोंगरावर जाऊन त्याच्यात आपण अशी करूया ना का भरपूर मजा करूया. आपण त्याच्यात ना नाचायचे आहे, सगळे काय करायचे आहे आणि व्हिडिओ व्हिडिओ काढायचे आहे आणि त्याच्यात मस्तपैकी एन्जॉय करायचे आहे.
कॅमेरामॅन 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 हु पोयरा फोकस केनवा ओ पोयरी पोयरा ले धोको दीरा. कॅमेरामॅन हु पोयरा फोकस केनवा ओ पोयरी पोयरा ले धोको दीरा. पोयरो जोके पैसा वालोरा, पोयरो जोके बंगला वालोरा.